नमस्कार, मी ऋतुजा दोदा जाधव. मी आज पंतप्रधान या पदासाठी उभी राहत आहे, तर तुमच्या बहुमतांनी मला विजय करावे. धन्यवाद.
आज पंतप्रधान हे मंत्री आहे. तुमचे बहुमूल्य मत मला द्यावे अशी मी तुम्हाला नम्र विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, मी उमेश दिगंबर हरी, इंदिरा माध्यमिक विद्यालय या शाळेच्या विद्यार्थी प मंत्रिमंडळातील प्रधानमंत्री या पदासाठी उभा राहत आहे. तरी आपण मला प्रचंड मतांनी विजय करावा अशी माझी नम्र विनंती.
चलो मतदान करें। अपने वोट की कीमत को हमने अब पहचाना है, बहकावे में आके नहीं इसे व्यर्थ गंवाना है। अपने प्रत्याशी की पहले खुद पहचान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें। आने वाली पीढ़ी भी हम पर अभिमान करे, चलो मतदान करें, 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 मतदान करें। खुद अपनी नगरी का नवनिर्माण करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें। अपने वोट की कीमत को हमने अब पहचाना है, बहकावे में आके नहीं इसे व्यर्थ गंवाना है। अपने प्रत्याशी की पहले खुद पहचान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें। आने वाली पीढ़ी भी हम पर अभिमान करे, चलो मतदान करें, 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 चलो मतदान करें।
शाळेच्या हितासाठी
माझ्या शाळेच्या हितासाठी प्रामाणिकपणे, निष्ठेने व जबाबदारीने
प्रामाणिकपणे, निष्ठेने व जबाबदारीने माझे कर्तव्य पार पाडेन.
माझे कर्तव्य पार पाडेल.
मी शाळेच्या शिस्तीचे पालन करेन.
मी शाळेच्या शिस्तीचे पालन करेन.
शिक्षकांचे व वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन मान्य करेन.
शिक्षकांचे व वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन मान्य करेन.
विद्यार्थ्यांचे प्रतिनिधित्व प्रामाणिकपणे करेन.
विद्यार्थ्यांचे प्रतिनिधित्व प्रामाणिकपणे करेन.
शाळेच्या नावलौकिकता वाढ होईल असे आचरण करेन.
शाळेच्या नाव वाढ होईल असे आचरण करेन.
मी शपथ पूर्ण निष्ठेने स्वीकारतो आहे, स्वीकारते आहे.
मी शपथ पूर्ण निष्ठेने स्वीकारते आहे.
जय हिंद.
देवश्री चिंतामण मोरे. मी आरोग्य व स्वच्छता मंत्री या पदासाठी उभी होती. तुम्ही सर्वांनी तुमचे बहुमूल्य मतांनी मला विजयी केले, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
मी इंदिरा माध्यमिक विद्यालय वासोळ या शाळेची विद्यार्थिनी. तुम्ही आरोग्य मंत्री या पदासाठी मला बहुमूल्य मत देऊन विजय केले, त्याबद्दल तुमचे खूप आभारी आहे.
नमस्कार, मी इंदिरा माध्यमिक विद्यालय वासोळ या शाळेची इयत्ता दहावीची विद्यार्थिनी आहिरे प्रियाजी भाऊ. कालच्या झालेल्या निवडणुकीत तुम्ही मला शिक्षण मंत्री या पदा या पदासाठी माझी निवडणूक करून दिल्याबद्दल सर्व विद्यार्थी व विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक आभार.
मी इंदिरा माध्यमिक विद्यालयातील इयत्ता नववीची विद्यार्थिनी योगिनी हनुमान गिरासे. मी कालच्या निवडणुकीत उपशिक्षण मंत्री या पदी माझी निवड करून दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
विद्यालयातील मी दहावीचा विद्यार्थी. माझे नाव जाधव धनंजय. मला तुम्ही क्रीडा मंत्री या पदावर निवडून दिल्याबद्दल तुमचे मनापूर्वक आभार.
इंदिरा माध्यमिक या शाळेचा विद्यार्थी पवार ज्ञानेश्वर उप क्रीडा मंत्री या पदासाठी उभा होतो. तुम्ही मला तुमचे बहुमूल्य मत देऊन विजय केले, तुमचे सर्वांचे आभार. धन्यवाद.
माध्यमिक विद्यालय वासोळ या शाळेतील इयत्ता नववीची विद्यार्थिनी मागुल दिव्या सचिन. मी काल पर्यावरण मंत्री या मंत्रिपदासाठी उभी होती, तर तुम्ही मला तुमच्या बहुमूल्य मतांनी विजयी केल्याबद्दल सर्वप्रथम तुमचे मनापासून आभार. आपण सर्वांनी मिळून झाडे लावूया व ते सुंदरपणे त्यांची निगा राखूया. आपली शाळा पूर्ण हिरवीगार व स्वच्छ सुंदर दिसावी अशी मी पूर्ण काळजी घेईन. तुम्ही मला साथ द्या. धन्यवाद.
माध्यमिक विद्यालय ही शाळा शिकतोय. पर्यावरण मंत्री त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
नमस्कार, मी मी इंदिरा माध्यमिक विद्यालय शाळेतील नववीची विद्यार्थिनी आहे. नववीची विद्यार्थी, माझे नाव बच्छा वैभवी राजेंद्र. तर तुम्ही तुमच्या बहुमूल्य मतांनी मला उपसहल मंत्री बनवले आहे, तर तुमचे मनापासून खूप खूप आभार.
माध्यमिक विद्यालय वासोळ वासोळ या शाळेतली इयत्ता नववीची विद्यार्थिनी. माझे नाव पवार अनुष्का बबलू. मी काल मी काल संस्कृत मंत्री व परिपाठ मंत्री या पदासाठी उभी होती. काल तुम्ही तुमचे बहुमूल्य मत मला देऊन विजय केला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
नमस्कार, माझे नाव सूर्यवंशी गौरी. तुम्ही काल मला परिपाठ व सांस्कृतिक मंत्री या पदासाठी तुम्ही मला निवडून दिले, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
मी आयरे उमेश. काल झालेल्या मतदानामध्ये मला उपपंतप्रधान नेमून दिल्याबद्दल सर्व विजेत्यांचे मनपूर्वक आभार.
इंदिरा माध्यमिक विद्यालय वासोळ या शाळेतील मी इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. माझे नाव बच्छाव प्रिया संभाजी. काल झालेल्या निवडणुकीत मी पंतप्रधान या मतासाठी उभी होती. तुम्ही तुमचे बहुमोल मत देऊन मला विजयी केले, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मी पंतप्रधान झाली त्याबद्दल तुमच्या जे समस्या असतील ते मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. जर त्या नाही सुटल्या तर मी ते कार्यालयापर्यंत घेऊन जाईन, मी अशी तुम्हाला ग्वाही देते. आणि या शैक्षणिक वर्षात माझ्याकडनं एकही चूक होणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देते. धन्यवाद.